मुंबईसह उपनगरात मतदानासाठी लांबच लांब रांगा, दुपारनंतर मतदान केंद्रावर वाढली गर्दी. मुंबई उपनगरासह अनेक ठिकाणी संध्याकाळच्या वेळेत मतदानासाठी लांबच लांब रांगा असल्याचं चित्र दिसून येत आहे. कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि पालघरमध्ये देखील असंच चित्र आहे. अनेक ठिकाणी सकाळपासून शांततेत आणि सुरळीत मतदान सुरू आहे, तर काही ठिकाणी मतदानासाठी दिरंगाई होत असल्याची तक्रार मतदारांनी केलेली आहे. उन्हामुळे दुपारी तुरळक झालेली गर्दी सायंकाळी 5 नंतर मतदान केंद्रावर वाढू लागली. वसई, विरार, नालासोपारा, बोईसर मतदान केंद्रावर मोठ्या रांगा लावून मतदार उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी बाहेर पडले. काही ठिकाणी मतदान यंत्र बंद पडल्याने देखील मतदानासाठी विलंब होत होता. अनेक ठिकाणी संथ मतदान सुरू होतं. त्यामुळे यावर विरोधकांनी आरोप केला आहे की मुद्दामहून मतदान संथ गतीनं सुरू आहे, ज्यामुळे लोकांनी मतदान न करताच निघून जावे. अधिकाऱ्यांनी मात्र हे आरोप चुकीचे असल्याचं म्हटलंय. सर्वांना मतदान करण्याचा अधिकार असून प्रत्येकाला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.